नमस्कार मित्रांनो, आपण पाहतो आहोत स्टार प्रवाहावरील नवीन मालिका कोण होतीस तू काय झालीस तू याच्या दुसऱ्या भागाचा रिव्ह्यू. जर तुम्ही कालचा भाग नसेल बघितला तर तो चॅनलवरती आहे, तुम्ही आधी तो बघू शकता. एकीकडे आपण काल पाहिलं कावेरी असते, तिचं MBA झालं असते, पण ती शहरात न जाता गावाच्या भल्यासाठी एक फॅक्टरी उभी करण्यासाठी ती गावात थांबली असते. तर दुसरीकडे आपल्याला माईंचे विचार हे बघायला मिळतात. माईंचे विचार असे असतात की मुलीने घर सांभाळायची आणि मुलाने बाहेर जाऊन कमवून आणायचं. कावेरी आता या घरातली सून बनूनच माईंचे विचार हे कसे बदलते हे बघणं खूप एक्सायटेड असेल. तर सुरू करूया आजच्या भागाला. आता कालच्या विद्या काकूच्या आणि माईंच्या अशा वागण्यामुळे विद्या हर्ट होते आणि ती आता बोलते, माझी तर हिंमत होत नाही, पण एक दिवस नक्की कोणीतरी येईल या घरात जी यांना उत्तर देईल. आणि तितक्यातच तिथे काकू येते आणि विद्या खूप घाबरते. काकू आता विद्याला विचारते, तू काय म्हणालीस? त्यावर आता घाबरतच विद्या बोलते, काही नाही. तिथे आता माईसुद्धा असतात. ते आता बोलतात, पौर्णिमा जर का मान हवा असेल ना तर सासूची कर्तव्यही पार पाडावी लागतात, फक्त सुनेला ऑर्डर देऊन उपयोगाचं नाही. त्यावर आता ही पौर्णिमा काकू असतात त्या मांडू लावतात. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि आपल्याला आता कावेरीचा एपिसोड म्हणजे कावेरीचा भाग दाखवला जातो. आता कावेरीची बहीण जोरातच काका काका असा आवाज देत कावेरीला ओढत आणते आणि तिच्या बाबांसमोर नेऊन उभं करते. कावेरीचे बाबा आता विचारतात, काय झालं? तर आता कावेरीची बहीणच बोलते, सांग काय झालं ते. आणि आता कावेरीची बहीण काऊ बोलते, काय गरज होती असं तिथे सगळ्यांना असं प्रॉमिस करण्याची? कसं आणणार आहेस तू गावासाठी महाआरतीसाठी सगळ्या लोकांना एकत्र? आता कावेरीचे बाबा बोलतात, काय? त्यावर आता काऊ बोलते, आता तुम्हीच सांगा काका हिला. आता कावेरीच्या बाबाच्या हातात एक झाडू असतो, तो बघून आता कावेरी घाबरते, पण आता त्यांच्या हातात तो झाडू खाली पडतो. कावेरीचे बाबा आता तिच्याकडे रागानेच बघू लागतात आणि आता कावेरी घाबरते. तिला वाटत असतं की तिचे बाबा तिला काहीतरी बोलतील, पण तिचे बाबा काय करतात, तिच्याजवळ असा हात नेतात आणि तिची दीट काढतात. तर आता कावेरी हसायला लागते. हे बघून आता काऊ बोलते, काय हे? आणि आता कावेरीचे बाबा तिला मिठी मारतात. आता काऊ बोलते, काय हो काका, तुम्हीच तिला लाडावून ठेवलंय. त्यावर आता कावेरीचे बाबा तिला बोलतात, अगं काऊ, माझ्या बाईने जे काही केलं असेल ना ते योग्यच केलं असणार. आणि ते आता कावेरीला बोलतात, तू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. काऊ आता काळजीत असते आणि ती बोलते, पण मला अजूनही कळत नाही आहे की ही गावकऱ्यांना सगळ्यांना एकत्र कशी आणणार. आता कावेरीच तिला सांगते, अगं काऊ, पाऊल पुढे टाकलं की मार्ग आपोआप मिळतो. आणि ती तिच्या बाबांकडे बघत बोलते, आणि यांचा आशीर्वाद माझ्यासोबत असणार तर काय, काहीच काळजी करायचं कारण नाही. त्यावर आता काऊ बोलते, मला वाटलंच होतं काका की तू हिची हे चूक पोटाशी घालणार. तर आता कावेरीचे बाबा तिच्या डोक्यावरून असं मायेने हात फिरवतात आता काऊ बोलते, बरं येते हा मी, माझी चिकू वाट बघत असणार. आणि तिथून आता काऊ निघून जाते. काऊ निघून गेल्यावर आता कावेरीचे बाबा तिचा कान धरतात आणि बोलतात, अगं तू किती मस्ती करशील, दिवस दिवसभर बाहेर होती, माझ्या जीवाला घोर लागतो ना. त्यावर आता ही कावेरी बोलते तिच्या बाबाला, हापूस ज्या मुलीच्या पाठीशी तुझ्यासारखा सपोर्ट आहे ना, तुझ्यासारखा बाप आहे ना, तिला कशाचीच भीती नसणार. त्यावर आता तिचे बाबा तिला बोलतात, पुरे झालं हां आता माझं कौतुक, सकाळपासून तू उपाशी आहे, चल जेवून घे. आणि असं म्हणत आता तिचे बाबा तिला आत नेतात. सीन शिफ्ट होतो आणि तिथे आता माईंचे मिस्टर येतात. आता ते बोलतात, तुला माहीत आहे ना कुठल्याही क्षणी आपल्याकडे आता प्रेस कॉन्फरन्स होईल, कुठल्याही क्षणी पत्रकार येतील घरी, आपलं नवीन प्रोडक्ट लॉन्च होणार आहे आणि तुमचं काय चाललं आहे, असं ते आता सगळ्यांकडे बघत बोलतात. आता माई त्यांना बोलते, अहो मी तुम्हाला तेच सांगायला येत होते. आता तिचे मिस्टर तिला बोलतात, कसे येणार होतात तुम्ही, तुम्हाला घरातल्यांची परेड घेण्यापासून जर वेळ मिळेल ना तर तुम्ही मला सांगाल ना. आणि ते आता हसतात. पुढे ते विचारतात, यश कुठे आहे, तो असता तर बरं झालं असतं. तर आपण कालच्या भागात बघितलं आहे तो एका पार्टीमध्ये असतो आणि तो केक आणि मॉकटेल्स बनवत असतो. तर आता माई बोलते, बघते मी त्याला फोन करून. आणि आता यशची एंट्री दाखवते आणि यश खूप उत्कृष्ट असतो आणि त्याचा मित्र त्याला मास्टर शेफ म्हणत असतो. तितक्यातच आता दुसरीकडे दाखवतं की कावेरीला काहीच स्वयंपाक करता नसते येत आणि खोबरं खिसताना आता तिच्या हाताला लागतं आणि तिचं बोट चिरल्या जातं आणि त्यातून रक्त निघतं. आता हे बघून लगेच धावत तिचे बाबा येतात आणि बोलतात, अरे अरे किती लागलं बघ. त्यावर आता ते पाणी वगैरे टाकतात आणि बोलतात तिला, काय गं. आणि नंतर ते हळद घेतात आणि तिच्या बोटाला लावतात. आणि आता कावेरीचे हे जे बाबा असतात ना त्यांनाच तिचं दुखणं सहन होत नसतं. आणि आता कावेरी सोडून तिचे बाबाच हा हा असे करू लागतात. आता हे बघून कावेरी बोलते, मला लागलं आहे बाबा. त्यावर आता तिचे बाबा बोलतात, अरे बाबाचं पण काडीच दुखतं. आणि त्यांची चपाती आता भाजली असते, ते तव्यावरती चपाती करत असतात. आता तिचे बाबा तिच्यावर ओरडत असतात, तिला म्हणत असतात, काय गं तू बाहेर तर फिरते, बाहेरचे सगळी कामं करते, पण स्वयंपाक म्हटलं की झालं, कसं होईल गं तुझं, परमेश्वरा आईला वाचव रे. मला तर असं वाटतं की तू घरात सगळ्यांना उपाशीच ठेवशील तुझं लग्न झाल्यावर. त्यावर आता कावेरी बोलते, उपाशी कशाला, माझा नवरा करेल ना माझ्यासाठी स्वयंपाक. त्यावर आता कावेरीचे बाबा म्हणतात, बापरे म्हणजे तू तुझ्या नवऱ्याला स्वयंपाक करायला लावणार. त्यावर आता कावेरी बोलते, नाही आम्ही दोघं मिळून आमचा संसार चालू. आता कावेरीचे बाबा विचार करू लागतात आणि ते बोलतात, असा मुलगा कुठे भेटेल गं, असं ते कावेरीला म्हणतात. आता कावेरी बोलते, काय माहिती असेल कुठेतरी. तितक्यात आता आपल्याला यश दाखवला जातो. यश आता केक आणि मॉकटेल्स घेऊन पार्टीमध्ये येतो आणि केक घेऊन आल्यावर तो बोलतो, रिया हॅपी बर्थडे. आणि सगळे आता टाळ्या वाजवू लागतात. आता रियाला केक आणि बाकीचे डिशेस आणि मॉकटेल्स बघून खूप आनंद होतो. ती बोलते, wow you made my day so special, thank you so much.
तितक्यात आता यशला त्याच्या आईचा म्हणजे माईचा फोन येतो आणि आता काही बोलायच्या आधीच माई फक्त यश इतकं बोलतात तर आता यशला समजून जातं. यश बोलतो की हो माझ्या लक्षात आहे गं आई, मी येतोच आहे. आणि आता तो वळतो आणि सांगतो, Riya I am so sorry, मला घरी जावं लागेल. रियाला त्याला थांबवते आणि बोलते, एक मिनिट, तू मला इतकं छान गिफ्ट दिलंस तर तू आता रिटर्न गिफ्ट घेऊन जा. आणि रिया आता सगळ्यांसमोर त्याला प्रपोज करते. आता सीन शिफ्ट होतो आणि आता माईंकडे प्रेस कॉन्फरन्स वगैरे आली असते आणि कार्यक्रमाला सुरुवात होते. माई आता यमुनाजवळ येते, काल जी सेल्फी काढत असते तिच्याजवळ, आणि तिला सांगते, तू इथे काय करतेस, चल माझ्याबरोबर एक काम आहे, असं म्हणत तिला ती आत नेते. माईंचे जे मिस्टर असतात म्हणजे यशचे बाबा, ते आता सगळ्या प्रेस कॉन्फरन्ससमोर सांगत असतात, नमस्कार नमस्कार, मी सगळ्यांना तुम्हाला आज इथे बोलवलं आहे त्याचं कारण असं आहे की आपली कंपनी धर्माधिकारी बंधू हे अस्सल कोकणी पदार्थ लॉन्च करत आहे, जसं कोकम सरबत, आंबापुरी, काजूकर आणि बरंच काही. तर आता सगळे टाळ्या वाजवतात आणि त्यातली एक पत्रकार बोलते, जबाबदारी वाढत आहे, तर काय सांगाल तुम्ही, हा वारसा पुढे कोण चालवणार? त्यांच्या मागोमाग आता सगळे विचारू लागतात, सांगा साहेब, आम्हाला सुद्धा आवडेल हे ऐकायला, सांगा. तितक्यात तिथे आता विद्या, माई आणि यमुना नाश्ता घेऊन येते सगळ्यांसाठी. आता पौर्णिमा काकू तिच्या मुलाजवळ जाते आणि बोलते, संदीप जा समोर, चांगला चान्स आहे. त्यावर आता संदीप बोलतो, नाही आई. पुढे तो बोलते, कशाला जायचं समोर. त्यावर आता ही पौर्णिमा काकू परत तिच्या मुलाला म्हणजे संदीपला सांगते, सांगते ना जा म्हणून समोर. तर तो परत नाही असं बोलतो. तर आता ही पौर्णिमा काकू काय करते, त्यालाच समोर अशी धक्का देते. त्या सगळ्या पत्रकारांचं लक्ष त्याच्यावर जातं आणि आता त्यातला एक पत्रकार बोलतो, अच्छा तुम्हीच का? आणि आता घरचे सगळेसुद्धा त्याच्याकडे बघू लागतात. त्यावर आता संदीप उत्तर देतो, नाही असं तो सांगतो. पुढे तो सगळ्यांना असं सांगत असतो की मी आधी प्रयत्न केला होता पण मला नाही वाटत हे मला जमणार. त्यावर तिथे त्याची बायको विद्या उभी असते आणि तिला हे ऐकूनसुद्धा बरं वाटतं. पुढे तो बोलतो, आणि मी जे करतोय ना मी त्यात खुश आहे. त्यावर आता त्याची बायको विद्यासुद्धा मान डोलावते आणि ती मान डोलावते. आता यमुना मनात बोलते, काय तर म्हणे खुश आहे मी. तिला वाटत असतं की त्याने ही जबाबदारी घ्यावी. आता त्यावर एक पत्रकार विचारतो, तुम्ही नाही तर मग दुसरा कोण? त्यावर आता संदीप बोलतो, मला वाटतं यश. ऐकून आता पौर्णिमा काकू आणि यमुना या दोघींना धक्काच बसतो, पण आता विद्या हसते. पौर्णिमा काकू आता मनात बोलतात, खाल्ली माती. त्यातला आता एक पत्रकार विचारतो, पण आहे कुठे यश सर? तितक्यात आता सीन शिफ्ट होतो आणि आता यशची मैत्रीण रिया, तिने त्याला प्रपोज केलं असतं. ती आता यशला मिठी मारायला जाते. तर आता यश तिला थांबवतो आणि बोलतो, sorry Riya, friendship is okay but love and all, मी या सगळ्यांच्या दूरच राहतो. आणि तो तिला हसतच हे उत्तर देत असतो. त्यावर आता रिया बोलते, तू पळतोयस प्रेमापासून. तिला आता यश बोलतो, पळतात ते जे कन्फ्यूज असतात, पण मी खूप क्लिअर आहे. प्रेम फक्त त्याच मुलीशी जिच्यासोबत माझं लग्न होईल आणि लग्न फक्त मी त्याच मुलीशी करेल जी माझी मा ठरवेल, म्हणजे माई ठरवेल. सीन शिफ्ट होतो आणि आता कावेरी आणि तिचे बाबा दाखवतात. आता कावेरीचे बाबा तिच्यावर ओरडत असतात आणि तिला बोलतात, सासूला हवा असणारा एक गुण नाही आहे तुझ्या आत.
कावेरी आता तिच्या बाबाला बोलते, हापूस जर माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेम असेल ना तर तोच समजावेल ना सासूबाईला. सीन शिफ्ट होतं, आता यश घरी जायला निघतो. तितक्यात रिया त्याला थांबवते आणि बोलते, यश. आणि आता ती त्याच्याजवळ येते आणि बोलते, सपोज तू एखाद्या मुलीच्या खरंच प्रेमात पडला पण तुझ्या आईला ती आवडत नसेल, मग तू काय करशील, कुणाची साथ देशील? तर यश तिला उत्तर देतो, मी ज्या मुलीवर प्रेम करेल ना ती मुलगी माझ्या मला आवडणार नाही, हे असं कधी होणारच नाही. इकडे सीन शिफ्ट होतो आणि एक पत्रकार आता माईंना विचारते, हा प्रश्न तुमच्यासाठी सुलक्षणाताई, प्रोडक्टला लागणारी सगळी रेसिपी ही तुम्ही करता, मग तुम्ही हा बिझनेस का नाही चालवत? कारण जगातल्या सर्व महिला ह्या आघाडीवर आहे. आता माई तिच्या मिस्टरजवळ येते आणि बोलते, यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं तर चालेल का? त्यावर तिचे मिस्टर बोलतात की हो, मला आवडेल. आता माई सगळ्यांना बोलते, नमस्कार, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे, ही आपली संस्कृती आहे. आणि पुढे ती बोलते, मला आता सांगा, मी जर यांच्याबरोबर कामात रमले असते तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत कुणी केलं असतं? मला असं वाटतं की देवाने स्त्री आणि पुरुष हे वेगवेगळी बनवली, त्यानुसार त्यांच्या आयुष्याचे उद्दिष्ट आणि कर्म ही सुद्धा वेगवेगळीच असतात. तितक्यात आता यशचं लक्ष टीव्हीवर जातं आणि टीव्हीवर ही न्यूज लाईव्ह दाखवली जाते आणि यश तो सगळं कौतुकाने बघत असतो. माई सगळ्यांना सांगत असते की ही पाककला माझी आहे, रेसिपीजसुद्धा माझ्या आहेत, पण माझ्या कलेला व्यवसायात बदलणं आणि तो व्यवसाय वाढवणं हे यांचं काम आहे. म्हणूनच मी माझं घर सांभाळते आणि हे व्यवसाय बघतात आणि हे इतकं सोपं गणित आहे. आणि सगळेजण का जर बाहेर जाऊन काम करायला लागले तर घराला ओस नाही का लागणार? म्हणून तर जुने लोक म्हणायचे ना की स्त्री घराबाहेर पडली तर घराचं घर पण राहत नाही. तितक्यात तिथे आता रिया येते आणि हे लाईव्ह असलेली प्रेस कॉन्फरन्स ती न्यूजवर बघते, टीव्हीवर ते सुरू असतं. त्यावर आता ती बोलते, व्हॉट, किती वर्स्ट थॉट आहे या बाईचे, कोणत्या जगात राहते ही बाई, नॉन सेन्स. तिला माहीत नसतं की ती बाई यशचीच आई असते म्हणून. त्यावर आता यश बोलतो, रिया तुझा हा ड्रेस किती डाऊन मार्केट आहे. त्यावर आता रिया बोलते, तू असं कसं बोलू शकतो, how can you say that. त्यावर आता हसतच यश तिला उत्तर देतो, बघ मी फक्त तुझ्या ड्रेसबद्दल कमेंट केली तर तुला इतका राग आला का? कारण हे माझं ओपिनियन आहे आणि हे तुझं. हा ड्रेस डाऊन मार्केट आहे हे ओपिनियन माझं आहे आणि हा ड्रेस चांगला आहे हे तुझं ओपिनियन. त्यावर आता रिया बोलते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? यश आता तिला बोलतो, आपल्याला जर का असं वाटत असेल ना की कोणी आपल्या मताचं रिस्पेक्ट करावं, त्यासाठी आपण दुसऱ्याच्या मताचंही रिस्पेक्ट करायचं असतो. आणि आता यश विचारतो, किती ओळखतोस तू तिला, किती ओळखतेस तू त्या बाईला, सांग ना. रिया आता टीव्हीवर असलेल्या माईंकडे बघते. यश आता तिला समजावून सांगत असतो की तुला त्या बाईचं बोलणं चुकीचं वाटतंय, पण ते असं का बोलतायत, त्यामागे काय पास्ट वगैरे आहे त्यांचं, हे तुला माहीत आहे का? नाही ना?
त्यामुळे तू उगाच तिला जज करू नकोस, असं तो हसतच रियाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पुढे आता यश बोलतो, इनफॅक्ट तिलाच काय, आपल्याला माहीत नसलेल्या कुठल्याच व्यक्तीला जज करायचं नसतं, कारण जसं दिसतं तसं नसतं. रिया आता बोलते, एक मिनिट यश, पण मला कळत नाही आहे या बाईसाठी तू इतकं फिलॉसॉफरसारखं का वागतोयस? आता यश सांगतो, कारण ती माझी मा आहे. रियाला आता हे ऐकून धक्का बसतो. पुढे यश सांगतो, आणि मला हे अभिमानच वाटतो हे सांगायला की माझ्यावर तिचे संस्कार आहेत, जिने स्वतःची स्वप्न बाजूला ठेवून मोठमोठ्या संकटांना तोंड देऊन मला सावरलं आणि स्वाभिमानाने मला उभं केलं आणि मी तिचा मुलगा आहे आणि तिच्या विरोधात मी एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही. पुढे तो तिला बोलतो, anyways happy birthday once again, आणि तिथून निघून जातो. तर रिया आता तिथे उभीच राहते आणि यशकडे बघतच राहते. आता सीन शिफ्ट होतो. माई आणि तिचे मिस्टर हे आरती करत असतात आणि तिथे पूर्ण कुटुंब हे एकत्र आरती करत असतं. एक एक करून आता सगळे देवाची आरती करत असतात. तितक्यात आता माईचं लक्ष काही लागत नसतं आणि माई दाराकडेच बघत असते की यश कधी परत येईल. माई आता मनात बोलतात, आरती संपत आली तरी अजूनही यश आलेला नाही आहे आणि त्या सतत दाराकडे बघत असतात. तितक्यात आता माईचं लक्ष समोर जातं. यशचे बाबासुद्धा आता हसत असतात आणि तिला खुणावतात. तर आता माई समोर बघते तर तिला दिसतं की यश रेडी होऊन आरती करत असतो. यश आता सगळ्यांना आरती देत असतो एक एक करून. तर आता तो माईसमोर येतो. माई त्याच्याकडे रागानेच बघते, तरीही ते आता आरती घेतात आणि समोर जातात. यशच्या आता हे लक्षात येतं. यमुना आता यशला विचारते, मग यश कशी झाली पार्टी? तर यश तिला सांगतो, अगं हळू बोल ना. तर आता यमुना मुद्दाम जोरात बोलते, अरे असं कसं, आम्ही पार्टी केली तर घरात बोंबाबोंब होते, पण तू केलेलं सगळं चालतं हां. माई विद्याशी काहीतरी बोलत असते, पण माईचं लक्ष यमुनाच्या बोलण्याकडे असतं. यश आता माईंसमोर येतो आणि आपले कान धरतो आणि तिला सॉरी म्हणतो. माई पण आता हसतात आणि त्याला माफ करून देते. आता तिथे पौर्णिमा काकू येते आणि यमुनाला खुणावत म्हणजे अशी ती मनात बोलते की बघितलंस का, आणि बोलते आता ती पुढे, लाडका आणि तोडकामधला फरक कळला का, असं ती तिला आणखीच आगीत तेल टाकत असते. कावेरी, तिची बहीण आणि तिचे जिजू आता एका बोटमध्ये बसली असतात. कावेरी मस्त आता त्या समुद्राच्या पाण्याचा आनंद घेत असते. तर तिची बहीण तिला बोलते, अगं काऊ, तू इतकी आनंदी आणि इतकी रिलॅक्स कशी असू शकते गं, म्हणजे चॅलेंज तू घेते आणि टेन्शन मला येतं, तू विचार करतेस की नाही काही? त्यावर आता कावेरी तिला सांगते, अगं मी करते गं विचार, जिथे इच्छा तिथे मार्ग. तितक्यात आता कावेरीच्या जिजूला म्हणजे उदयला यशचा कॉल येतो. व्हिडिओ कॉलवर आता बघून यश उदयला बोलतो, कसा आहे दादा, तुला मिस करतोय. त्यावर आता उदय सांगतो की मी मस्त आहे, बाय the way मी तुमची प्रेस कॉन्फरन्स पाहिली, खूप बरं वाटलं सगळ्या फॅमिलीला एकत्र पाहून. आता यश घाबरतच इकडे तिकडे बघत असतो कोणी आलाय का वगैरे. पुढे आता यश बोलतो, अरे पण तुझ्याशिवाय आपली फॅमिली पूर्ण नाही आहे. आणि आता यशचं लक्ष जातं. यश आता उदयला विचारतो, दादा तू बोटमध्ये आहेस का? यश आता त्यावर आता उदय सांगतो, हो, इथे रामेश्वराची जत्रा असते 3 दिवस, त्यासाठी समुद्राला नारळ वाहायला चाललं आहे.
आता त्यावर यश बोलतो, वाव, जत्रा वगैरे, दादा तू खूप लकी आहेस, तुझ्याजवळ समुद्र आहे. त्यावर आता उदय बोलतो, यश खरं सांगू, खरं समुद्र तर तुझ्या मागे आहे, माईचा समुद्र. यश आता मागे वळून बघतो तर तिथे आता त्यांची आई असते, म्हणजे माई. तर आता यश आपला कॅमेरा फिरवतो आणि तिच्याकडे दाखवतो. यश सांगतो, आज पूजा झाली आहे, तू नमस्कार करून घे आणि मालाही डोळे भरून बघून घे. आता उदय त्याच्या आईला बघून इमोशनल होतो. त्या तिथे आता माई येते आणि सांगते, यश पानं घे आणि लवकर जेवायला बस. त्यावर आता फोनचा कॅमेरा लपवतच यश तिथून निघून जातो आणि बोलतो हो हो. आणि उदयला तो आता पूजा वगैरे सगळं दाखवतो. त्यावर आता उदय बोलतो, thank you यश, तू आहेस म्हणून निदान मला माझं घर, माझं कुटुंब पाहता तरी येत आहे. पुढे आता यश उदयला सांगतो, दादा तूच मला हे शिकवलंस ना की भाऊ हा सावलीसारखा असतो. आणि उदय बोलतो, आणि ते एकमेकांचे साथ कधीच सोडत नाही. तितक्यात तिथे परत आता माई येतात आणि त्याला बोलतात, यश ये बघू जेवायला. त्यावर आता यश पटकन फोन ठेवतो आणि बोलतो, हो मा आलोच. आणि आता मनात यश विचार करू लागतो की माशी उदयदादाबद्दल आत्ताच बोलायला हवं. आणि इकडे आता उदय थोडा सॅड असतो. आता हे बघून कावेरी त्याला विचारते, भाऊजी सगळं ठीक आहे ना? तर आता काऊ सांगते, अगं कावेरी, त्यांच्या भावाचा फोन होता ना म्हणून ते जरा इमोशनल झालेत. कावेरी आता सांगते, भाऊजी तुम्ही नका काळजी करू, सगळं ठीक होईल. जगातली कुठलीच आई तिच्या मुलापासून इतक्या वेळ लांब नाही राहू शकत, त्यांच्या मनाला पाझर हा फुटतोच. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि यश विचारतो, मा कधी पाझर फुटेल गं तुझ्या मनाला? तर आता सगळेच यशकडे बघू लागतात आणि आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, यश आता ताटात वाढलेलं शिरा बघून बोलतो, हा शिरा बघून मला दादाची आठवण आली. तर आता माई बोलतात, आपल्या रक्ताची नाती तोडून निघून गेला, त्याची का आठवण काढायची? तर इकडे कावेरी तिच्या जिजूला म्हणते, तुमची मा तुम्हाला नक्की घरी परत बोलावतील आणि तुम्हाला नक्की माफ करतील, सोर बघू नारळ, असं ती तिच्या बहिणीला सांगते. तर आता काऊ नारळ सोडते, तितक्यात तिची अंगठीसुद्धा खाली पडते. तर आता तिचे जिजू सांगतात, अरे ते माझी दिलेली अंगठी होती, तिचा आशीर्वाद होता त्यात. तितक्यात आता कावेरी हे ऐकल्याबरोबरच समुद्रात उडी मारते आणि अंगठी शोधून काढते. आणि अंगठी शोधून झाल्यावर ते दोघांनाही सांगते, अंगठी मिळाली म्हणजे तुम्हाला माझा आशीर्वाद नक्कीच मिळणार. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.